Hi, welcome. तर आता हे जे आपण दोन व्हिडिओ बघितले छोटे छोटे, हे आहेत दोन मुख्य गुंतवणुकीचे किंवा इन्व्हेस्टिंगचे प्रकार. एकदम सोपं. पहिला जिथे गोंधळ चालू आहे त्याला म्हणतात Active investing किंवा सक्रिय गुंतवणूक. म्हणजे इथे आपण स्वतः गुंतवणुकीच्या सर्व निर्णयामध्ये सहभागी असतो. सक्रियपणे आपण ठरवतो की पैसे कुठे गुंतवायचे आणि कुठे गुंतवलेले पैसे काढायचे. डिटेक्टिव्हसारखा शोध घेणे, कुठे चांगल्या संधी आहेत, मार्केट ट्रेंड कसा आहे, आता कुठे पैसे गुंतवल्यावर चांगला परतावा मिळेल किंवा आता कुठून पैसे काढले पाहिजेत. यामध्ये शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म दोन्हीमध्ये गुंतवणूक होते. यामध्ये तुम्ही स्वतः किंवा जे ॲक्टिव्हली मॅनेज्ड म्युच्युअल फंड्स असतात त्यांना फीस देऊन पैसे गुंतवू शकता. यामध्ये ध्येय काय आहे तर मार्केट किंवा इंडेक्सपेक्षा चांगले रिटर्न्स मिळवायचे. पण सुरुवातीला व्हिडिओमध्ये बघितल्यासारखं इथे ड्रामा खूप आहे. आणि दुसरा पर्याय जिथे मस्त आराम चालू आहे आणि पैसे पडत आहेत काहीही न करता, त्याला म्हणतात passive investing किंवा निष्क्रिय गुंतवणूक. म्हणजे मीही passive investing केली तर काहीही न करता माझ्यावरही पैशाचा पाऊस पडेल कदाचित. पुढे तेच आपण बघणार आहोत की passive investing म्हणजे काय. तर passive investing म्हणजे आपण सक्रियपणे सहभागी नसतो निर्णय घेण्यामध्ये. पैसे कुठे गुंतवायचे, कुठून काढायचे किंवा किती काळासाठी गुंतवायचे, हे सगळे निर्णय आपल्यासाठी कोणीतरी घेत असतं आणि त्यासाठी आपण छोटीशी फीस देतो. आणि मोस्टली ही गुंतवणूक लाँग टर्मसाठी असते. आणि इथे ध्येय काय असतं तर जे मार्केटचे किंवा इंडेक्सचे रिटर्न्स असतील ते मिळवायचे. आता तुम्हाला इंडेक्स म्हणजे काय माहिती नसेल तर थोडक्यात आणि सोप्या शब्दात इंडेक्स म्हणजे स्टॉक मार्केटवरती ज्या कंपनीज लिस्टेड असतील त्यांचे ग्रुप्स असतात त्यांच्या वेगवेगळ्या गुणधर्मानुसार, त्या ग्रुप्सना इंडेक्स म्हणू शकतो. आता तुम्ही म्हणाल मग मस्त passive investing केलेली बरी, म्हणजे आरामही होईल आणि चांगले पैसे येतील. तर चला दोन्हीचे फायदे आणि नुकसान बघू. Active investing किंवा सक्रिय गुंतवणुकीचा पहिला फायदा म्हणजे मार्केट किंवा इंडेक्सपेक्षा चांगले रिटर्न्स मिळण्याची शक्यता. आणि लाँग टर्ममध्ये एक किंवा दोन टक्क्यानेही चांगला रिटर्न किंवा परतावा मिळाला तर खूप मोठा फायदा होऊ शकतो. आणि एक दोन टक्क्यापेक्षा जास्त मिळवू शकलो तर उत्तमच. म्हणजे आपण मार्केटमध्ये फाईट करतोय चांगल्या परताव्यासाठी. दुसरा फायदा म्हणजे कोणीतरी तुमचे पैसे ॲक्टिवली मॅनेज करतं. आणि तिसरा फायदा म्हणजे इथे तुम्ही तुम्हाला स्वतःला जसे बदल हवेत तसे करू शकता तुमच्या गुंतवणुकीमध्ये. म्हणजे इथे तुम्हाला आवडीनिवडीला मुभा आहे, ज्याला कस्टमायझेशन किंवा लवचिकता म्हणू शकतो. म्हणजे जसं ॲक्टिवली मॅनेज्ड म्युच्युअल फंड्स असतील किंवा तुम्ही स्वतः स्टॉक्स किंवा इतर पर्यायांमध्ये गुंतवणूक करणे.
Active इन्व्हेस्टिंगचे नुकसान म्हटलं तर पहिला तर फीस किंवा खर्च, कारण वारंवार खरेदी विक्री होते, त्यामुळे वारंवार खर्च आला आणि टॅक्सही आला. आणि जे ॲक्टिवली मॅनेज्ड म्युच्युअल फंड्स असतात त्यांची फीसही जास्त असते. दुसरं नुकसान म्हणजे खराब कामगिरीची शक्यता किंवा ज्याला अंडर परफॉर्मन्स म्हणतो, म्हणजे फीसही जास्त आणि परतावाही कमी किंवा नुकसानही होऊ शकतं, म्हणजे जोखीम जास्त. थोडक्यात डिटेक्टिव्ह प्रत्येक केस सक्सेसफुली सॉल्व्ह करेलच असं नाही. आणि तिसरं नुकसान म्हणजे स्ट्रेस किंवा तणाव येऊ शकतो, कारण ॲक्टिव्ह इन्व्हेस्टिंगमध्ये प्रत्येक गोष्ट आपल्याला स्वतःला करावी लागते आणि त्यामध्ये सातत्यपूर्ण परतावा किंवा कन्सिस्टंट रिटर्न्स नसतात. आता passive investing म्हणजे जिथे आपण स्वतः सक्रियपणे सहभागी नसतो कुठलेही निर्णय घेण्यामध्ये किंवा गुंतवणूक करण्यामध्ये, त्याचे फायदे आणि नुकसान बघू. पहिला फायदा म्हणजे कमी खर्च किंवा फीस, म्हणजे जे फंड्स पॅसिवली मॅनेज्ड असतात त्यांची फीस खूप कमी असते, जसं ई टी एफ किंवा Index funds. दुसरा फायदा म्हणजे ब्रॉडर मार्केटमध्ये तुमचे पैसे गुंतवले जातात, म्हणजे खूप ठिकाणी थोडे थोडे तुमचे पैसे गुंतवले जातात, त्यामुळे रिस्क किंवा जोखीम कमी होते. आणि तिसरा फायदा म्हणजे तुम्हाला स्वतःला स्टॉक्स किंवा अपॉर्च्युनिटी शोधायची गरज नाही, म्हणजे थोडक्यात डिटेक्टिव्ह व्हायची गरज नाही. त्यामुळे स्ट्रेस किंवा तणाव कमी आणि लाँग टर्ममध्ये सातत्यपूर्ण परतावा किंवा कन्सिस्टंट रिटर्न्स मिळतात. त्यामुळे इथे मार्केटसोबत परताव्यासाठी फाईट नसते. ऑलरेडी सगळं रेडीमेड अवेलेबल आहे, फक्त पैसे गुंतवायचे, किंवा ऑलरेडी डान्स चालू आहे, स्टेज आहे, कोरिओग्राफर आहे, आपण फक्त जाऊन जॉईन व्हायचं. आता पॅसिव्ह इन्व्हेस्टिंगचे नुकसान म्हणजे पहिलं तर मार्केट किंवा इंडेक्सप्रमाणे रिटर्न किंवा त्यापेक्षा थोडे कमी, म्हणजे मार्केट किंवा इंडेक्सपेक्षा आपण जास्त परतावा मिळवू शकत नाही. दुसरं नुकसान म्हणजे ॲक्टिवली तुमचे पैसे मॅनेज केले जात नाहीत. आणि तिसरं नुकसान म्हणजे ट्रॅकिंग एरर्स पण होतात, म्हणजे तुमचे गुंतवलेले पैसे इंडेक्स किंवा मार्केटच्या परताव्याला मॅच करतीलच असं नाही. थोडक्यात आणि सोप्या शब्दात म्हटलं तर जर मी स्टॉकमध्ये शंभर रुपये गुंतवले आणि त्याची किंमत दीडशे रुपये झाली तर माझा परतावा पन्नास रुपये झाला. पण पॅसिव्ह इन्व्हेस्टिंगमध्ये जरी मार्केट किंवा इंडेक्स शंभरवरून एकशे पन्नासवर गेलं तरी माझे गुंतवलेले पैसे शंभरचे दीडशे होतीलच असं नाही, थोडे कमी होऊ शकतात, जसं एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस किंवा एकशे एकोणपन्नास. याला ट्रॅकिंग एरर म्हणतात. आता ट्रॅकिंग एररची खूप सारी कारणं असू शकतात, जसं एक्सपेन्सेस, रिबॅलन्सिंग डिलेज किंवा फंड हाऊस कॅश बॅलन्स इत्यादी इत्यादी. थोडक्यात सांगायचं तर कोरिओग्राफर आणि आपल्या डान्समधला फरक एक्झॅक्टली मॅच नाही होत.
त्याला ट्रॅकिंग एरर म्हणू शकतो. लाँग टर्ममध्ये passive investing शर्यत जिंकते म्हणू शकतो, कारण फीस कमी, सातत्यपूर्ण किंवा कन्सिस्टंट परतावा मिळतो आणि ड्रामा नसतो. मग आता सर्वात मोठा प्रश्न, मग Active investing कशाला करतात? तर शॉर्ट टर्ममध्ये प्रॉफिट मिळवण्याचा प्रयत्न किंवा मार्केट किंवा इंडेक्सपेक्षा चांगला परतावा मिळवण्याचा प्रयत्न किंवा आणखी खूप सारी कारणं असू शकतात शॉर्ट टर्म investing करण्याचे. लाँग टर्ममध्ये ससा आणि कासवाच्या गोष्टीसारखं म्हणू, म्हणजे ॲक्टिव्ह इन्व्हेस्टर ससा आणि पॅसिव्ह इन्व्हेस्टर कासव. आणि आपल्याला माहिती आहे शेवटी ससा आणि कासवामध्ये शर्यत कोण जिंकतं. पण ॲक्टिव्ह इन्व्हेस्टर्स फक्त सशासारखेच नाही, तर काही वॉरियरसारखेही असतात आणि त्यांच्याही यशोगाथा असतातच सांगण्यासारख्या. आता दुसरा सर्वात मोठा प्रश्न, मी काय करू, Active investing की passive investing? तर ते अवलंबून आहे तुमच्या जोखीम घेण्याच्या क्षमतेवर, तुमची टाईम कमिटमेंट, गुंतवणुकीमागचं तुमचं ध्येय काय आहे आणि तुम्हाला गुंतवणुकीच्या पर्यायांबद्दल किती माहिती आहे. तर हे झाले गुंतवणुकीचे दोन मुख्य पर्याय. पहिला Active investing, म्हणजे तुम्हाला माहिती आहे म्हणून तुम्ही गुंतवणूक करताय, आणि दुसरा आहे passive investing, म्हणजे तुम्हाला काहीही माहिती नसलं तरीही तुम्ही गुंतवणूक करून चांगला परतावा मिळवू शकता. Bye, happy investing.